अवयवदान याचाच एक आदर्श घालून दिलेला आहे नांदेडमधल्या एका व्यक्तीने. अपघातानंतर ब्रेन डेड झाल्यानंतर या व्यक्तीने एक आपण असं म्हणूयात की अवयवदान केलं आणि अपघातात ब्रेन डेड झाल्यानंतर अवयवदान करण्यासाठी नांदेडमध्ये प्रथमच green corridor करण्यात आला. नांदेडमध्ये छत्तीस वर्षांच्या सुधीर रावळकर यांचा अपघाती मृत्यू झाला. अपघातात त्यांचा मेंदू मृत झाला आणि त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी सुधीर रावळकर यांचे अवयवदान करण्याचा निर्णय घेतला. मुंबई, पुणे आणि औरंगाबादच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी रावळकर यांचे अवयव काढले आणि त्यानंतर हृदय मुंबईच्या फोर्टिस हॉस्पिटलमध्ये तर लिव्ह लिव्हर जे आहे ते पुण्याच्या रुबी हॉस्पिटलमध्ये विशेष एअर ॲम्ब्युलन्सने पाठवण्यात आलं. दोन्ही किडन्या औरंगाबाद इथं पाठवण्यात आल्या तर डोळे नांदेडमधील शासकीय रुग्णालयात गरजूला दिले जाणार आहेत. अवयव नेण्यासाठी नांदेडचे शासकीय रुग्णालय ते विमानतळ असं जवळपास वीस किलोमीटरच्या अंतरावर green corridor करण्यात आला होता आणि यावेळी शहराची सर्व रहदारी थांबवण्यात आली होती.
माझा एकच भाऊ होता, त्याच्या रूपामध्ये मी त्याचे अवयव दान करत आहे आणि दहा लोकांमध्ये माझा सुधीर मी बघणार आहे आणि सुधीरच्या माध्यमातून माझ्या या सर्व लोकांना त्यांनी संधी दिलेली आहे. हे खूप मोठ्या माझ्या भाऊ माझा भाऊ हा देशाचा नाही, हा मोठा राष्ट्रभक्त होऊन गेला.